नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्याचं. तर बघू शकता मित्रांनो, संध्याकाळचे नऊ दहा वाजलेत. आता आपण निघलोत कारखान्याला. पसारा भरला आपला, बाकीचे कोयते यायचे राहिलेत, त्यामुळे आपण इथं कॅबिनमध्ये येऊन बसलोत. तर आतमधलं दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपली ट्रकची कॅबिन आहे. दहा टायर ट्रक आहे आपली. तर इथं झोपण्यासाठी आपल्याला सुविधा आहे. बघा इकडं मागं रग वगैरे आहे ना, मागं बाकीचा पसारा टाकलेला आहे. साऊंड सिस्टीम पण मस्त आहे ट्रकमध्ये. दहा अकरा वाजता आता निघते न बाकीचे अर्धे कोयते यायचे राहिलेत. मागं पसारा बघू शकता टाकलेला. ही बघू शकता मित्रांनो वरची कॅबिन आहे, ह्याच्यात अर्धा पसारा टाकला आहे आणि इकडं खाली बाकीचं आहे. आता अंधार असल्यामुळे काय क्लिअर दिसेना. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता निघणार आहे संध्याकाळी दहा अकरा वाजता. बाकीचं आता उद्या सकाळीच बघायला मिळेल, कारण आता खूप अंधार पडलेला आहे आणि उशीर पण झाला आपल्याला जायला. तर मित्रांनो बघू शकता राहिलेले कोयते आलेत आता, त्यांचा सगळा पसारा टाकणं झाला आहे. बघू शकता प्रत्येक जणाने एक एक गाडी घेतलेली व सोबत. एकदम विषय हार्ड कार्यक्रम आहे. आता काय नाही, सगळा पसारा वगैरे लावलेला आहे, आता फक्त निघायचंच राहिलेलं आहे. बघा अशा प्रकारे एकदम गर्दा झाला आता इथं. तर मित्रांनो फायनली आता आपण निघणारच. इथं सगळेजण पूजा वगैरे करणारच आता. बघू शकता इथं ट्रक लावलेली आहे आणि इथं लावलंय काहीतरी अगरबत्ती वगैरे लावणं चाललंय. खाली बाया बघू शकता दिवा वगैरे लावतात पूजा करण्यासाठी. तर चाललंय त्यांचा तो कार्यक्रम. पूजा वगैरे झाली की आता निघणार आपण. बघू शकता नारळ बिरळ घेऊन ठेवले देवाला फोडायला. एखादा नारळ टायराखाली ठेवतेन, बाकी दोन तीन देवाला नारळ फोडायचे जाता जाता. ते बघा तिकडे नारळ सोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. वर कोयते बसलेले आहेत. आता यांची पूजा वगैरे झाली की आपल्याला आता निघायचं एकदम. हे बघा सगळ्या बाया बिया मिळून पूजा करायला लागल्या आता. तर पूजा झालेली आहे, आता नारळ फोडायला लागलेत. आता फुटलं भो नारळ एकदाच, आता निघायचं आपल्याला काय नाही.
लय लावला मला.
झालं नारळ फोडायचा कार्यक्रम. हे बघा टायराखाली दिसायला असेल नारळ तुम्हाला. आता अंधार असल्यामुळे क्लिअर नाही दिसणार. टायराखाली नारळ बिरळ फोडून आता आपली गाडी निघलेली डायरेक्ट पंपावर. तर आता डिझेल बिझेल भरायचं पटदिरीनं आणि रातोरात निघायचं आता इथून. बघू शकता आता आपण आलो पंपावरती. पंपावर येऊन इथं पेट्रोल टाकण्याचा कार्यक्रम चालू आहे भाऊ. आणि फायनली आता पेट्रोल टाकून झालेलं आहे, तर आपण आता निघलो. तर बघू शकता मोबाईलमध्ये काय एवढा क्लिअर रस्ता पण दिसाय नाही. आता डायरेक्टली सकाळीच आपल्याला व्हिडिओ काढावा लागेल राहिलेला.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ. बघू शकता आपण बरंच लांब आलेलो आहोत. आपण मस्तपैकी झोपलो होतो तिकडे. आपले मामा बघू शकता गाडी चालवायला लागलेत. ते रातभर जागीच बोर्ड, रातभर गाडी चाललेली आहे. आणि आता इथं आपण थांबलेलो सकाळी सकाळी चहा पाणी नाश्ता वगैरे करण्यासाठी. तर सगळ्यांचा ना नाश्ता वगैरे झालेला आहे. हे बघा इकडं थांबलोत आम्ही, इकडं हॉटेल बिटेल सगळ्यांना थांबण्यासाठी. तर आता आपण निघणार राहायचं आहे आता फक्त काय आता लोक बसले की निघणार. तर मित्रांनो आता आपण निघलेलो फायनली, बघू शकता. तर आपण कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर सध्या. तर मग काय मित्रांनो, वाटत आपल्याला लागली होती भूक म्हणून आपण थांबलो आता इथे ढाब्यावर. बघू शकता जेवण बिवणं झाल्याच्या नंतर आता आपल्याला निघायचंय. बघू शकता बाकीचे सगळे माणसं इकडे चिकन खाऊन दात टोकरीत बसलेले आहेत भाऊ. काय वाटेमध्ये निघल्यावर इथं आलो तर कर्नाटकमध्ये काय सगळीकडे जामच आहे सगळं, म्हणून सगळ्या ट्रका इथं थांबल्यात, आपण बी इथं थांबलेलो भाऊ. तर बाकीचं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या फटाफट.